नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सूरज वाघ, राहणार सविंदणे, वेस्टीजमध्ये गोल्ड डायरेक्टर लेवलला काम करत आहे. तर आपण सविंदणे गावामध्ये प्रगतशील शेतकरी श्री जयकुमार मोठे साहेब यांना आपण ऊसासाठी आपले वेस्टीज कंपनीचे ॲग्री प्रोडक्ट दिले होते, त्याच्याबद्दल त्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्या तोंडून ऐकू.
या पुढे या.
बोला मोठे साहेब, पुढे थोडे.
नमस्कार, मी जयकुमार मोठे, सविंदणे. माझा साधारण एक दीड एकर ऊस आहे, दीड दोन एकर. तर मी पहिल्यापासून वेस्टीजचं हे आपलं एटी टू गोल्ड, नॅनोटेक आणि ह्युमिक हे पहिल्यापासून सोडलं होतं. साधारण ऊस अं, एक नऊ दहा महिने झाल्यानंतर एक वाऱ्याने पडला, त्याच्यानंतर काय सोडता आलं नाही. पण एवढ्या याच्यात एवढा ऊस अं, म्हणजे रिझल्ट एवढा खतरनाक भेटला का ऊस आता सध्या पंचावन्न ते साठ कांड्यावर ऊस आहे.
बरोबर. तर मोठे साहेब, मला हे सांगा, ज्यावेळेस तुम्ही इथून माग ऊस करायचे, बरोबर, या वावरात किंवा बाकी जर शेतीमध्ये ज्यावेळेस ऊस करायचे तर त्यावेळेस अंदाजे रिझल्ट काय निघायचं तुम्हाला? एकरी किती टनापर्यंत ॲव्हरेज निघायचं?
एकरी काय ते पन्नास साठ टन.
साठ टन, बरोबर. तर आणि आता ह्यावेळेस जर प्रॉपर केलंय आपण तरी आपल्याला म्हणजे आठव्या नवव्यापासून म्हणजे नवव्या दहाव्या महिन्यापासून आपल्याला ऊसाला औषधं सोडता आलं नाही आणि शेवटचे दोन महिने जवळजवळ पाणी पण देता आलं नाही, तरी तुमचा एकरी अंदाज काय टनेज आहे?
पाणी बसलं.
म्हणजे अंदाज काय आहे तुम्हाला एकरी टनेज किती निघू शकतो?
एकरी पंच्याण्णव प्लस होईल.
ओके, धन्यवाद. तर मला हे सांगायचे की बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय आयडिया देऊ शकता की म्हणजे काय करायला पाहिजे बाकी शेतकऱ्यांनी?
बाकी शेतकऱ्यांना मी एवढंच सांगू शकतो का त्यांनी म्हणजे रासायनिक जास्त रासायनिक न वापरता बुवा हे आपलं वेस्टीज कंपनीचं जे प्रोडक्ट आहे ते वापरावं.
हा बरोबर, रासायनिक वापरलंच नाही ते सांगा ना.
हम्म. रासायनिक वापर पण पन्नास टक्के पन्नास टक्के वापर.
पन्नास टक्केच वापरलं. तर आपल्या सोबत कारखान्याचे नरे साहेब आहेत, तर ते दोन शब्द काय बोलू शकतात?
बोला वा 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 पुढे वा. बोला बोला.
बोला साहेब, बोला.
वेळोवेळी पाणी केली फक्त एवढंच सांगा फक्त.
चालतंय. तर आपण ऊसाची टिपर मोजू, थांबा या बरं, या अक्षय भाऊ, या.
काय आहे?
मोठा नका म्हणून, व्हिडिओ मध्ये सगळे येते, मोठा घ्या.
काय आहे? बोला ना, बोला
कंटिन्यू चालू ना शूटिंग.
तोच मापला होता ना अण्णांनी एकाच आठ म्हणून.
हा हा ओके, बाय बाय.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन.
अजून होतं ना साठ कांड्यावरती होतं.
जाऊ दे ना, हाय साठ काढल्यावर.
हा, नाही, पंचावन्न प्लस आहेत.
सरासरी पंचावन्न.
हम्म, पूर्ण ग्राउंड घे.
इकडे बघ.
चालतंय.
అబ్బాబ్బా, ఏమి చెరుకు స్వామి, ఏమి చెరుకు ఇది! వా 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 వా, యాభై ఎనిమిది కాండీలు ఉన్నాయబ్బా. ఎక్కడా చూడలేము స్వామి.
धन्यवाद स्वामी.
ते म्हणले कार्यक्रम ओके होणार.